नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. कोणीतरी खूप चांगलं सांगितलेलं आहे, आपण केलेला दानधर्म कुणालाही कळता कामा नये. अक्षरशः आपल्या उजव्या हाताने केलेलं दान हे डाव्या हाताला सुद्धा कळणार नाही असे असावे दान, तरच त्याचे पुण्य मिळते. तर हे सगळं सांगण्यामागचा उद्देश असा की एक खूपच श्रीमंत माणूस असतो. तो बरीच वर्ष आपल्या गावी आलेला नसतो, म्हणून तो आपल्या गावी येतो. बऱ्याच वर्षानंतर गावी आल्यामुळे गाव थोडंसं बदललेलं असतं. तर तो त्याला रिक्षा, बस याबद्दल थोडीफार माहिती होती, पण तो जो त्यावेळी आला त्यावेळी रात्र झाली होती, त्यामुळे तो वाट चुकला. त्याला त्याच्या घराकडची वाट काही मिळेना. रेल्वे स्टेशनवरनं तो चालत चालत निघाला होता. तर चालत चालत असताना त्याला एक रिक्षा भेटते. तो रिक्षावाला त्याला सांगतो, तुला ज्या दिशेने जायचंय त्या दिशेने तर मी जाईन, पण चौकापर्यंत. चौकाकडून तुझा रस्ता वेगळा होणार आहे आणि मी जाणार आहे वेगळ्या दिशेला, तर तुला मान्य असेल तरच रिक्षेत बस. ती व्यक्ती मान्य करते. रेल्वे स्टेशनपासून घरापर्यंत चालत जाण्यापेक्षा या रिक्षाने गेलेलं बरं. तो चौकापर्यंत त्या रिक्षावाल्यासोबत जातो, त्याचे जे काही भाड्याचे पैसे होतात ते त्याला देतो आणि चौकात उतरतो. चौकात उतरल्यानंतर तो आपल्या गल्लीकडे वळतो. गल्लीकडे जात असताना त्याला वाटेत एक झाड दिसते. त्या झाडावर एका व्हाईट कागदावर एक मेसेज लिहिलेला असतो. तो मुद्दाम उभा राहून तो मेसेज वाचतो. त्यावर लिहिलं असतं की मी सत्तर वर्षाची म्हातारी आजी आहे, माझे पाचशे रुपये इथेच हरवले आहेत, जर तुम्हाला सापडले असतील तर ते मला आणून द्या, मी याच गल्लीत शेवटच्या घरी राहते. तिने नोट लिहिली होती की मी गरीब आहे आणि आमच्या घरी कोणीही नाही आहे, मी एकटीच राहते, त्यामुळे कृपया जर माझे पैसे इथे कुणालाही सापडतील तर कृपया करून आणून द्या, मला त्याची गरज आहे. हे वाचल्यानंतर दोन मिनिटं शांत उभा राहतो आणि तो पैसे शोधतो तिथे. त्याला वाटतं की जर इथे त्या आजीचे पैसे असतील तर ते मी घेईन आणि त्या आजीला नेऊन देईन. तो तो बराच वेळ तिथे शोधतो, पण त्याला काळोखात का पैसे दिसेना. मग तो विचार करतो, खरंच हे जे काही तिने कागदावर लिहून तिथे चिकटवले ते खरं आहे का? त्याची शहानिशा करण्यासाठी तो त्या गल्लीतून त्या आजीचं घर शोधायला जातो आणि शेवटच्या गल्लीत जाऊन पोचतो. तर शेवटचं घर एकदमच एकदम छोटं, गरीब, लाईट नसलेलं घर असतं. तो दरवाजा वाजवतो, आजी बाहेर येते, तो डोकावून पाहतो. खूपच गरीब अशी परिस्थिती त्या घरची होती. ती एकटीच आजी त्या घरात राहत होती. तो त्या आजीला सांगतो, आजी हे तुमचे पाचशे रुपये जे मला चौकात सापडले, तिथे मी वाचले आणि तुम्हाला द्यायला आलो. आजी हसते, हात जोडते आणि नम्र विनंती करते, बाबा हे पैसे माझे नाही आहेत, तू येण्यापूर्वी पन्नास ते साठ लोक येऊन गेली आहेत आणि मला हे पैसे देऊ केले, कारण माझे कुठचेही पाचशे रुपये हरवले नाही आहेत.
तुझ्यासारखाच एका भल्या माणसाने माझी आर्थिक परिस्थिती सुधारावी आणि कोणीतरी मला मदत करावी म्हणून तिथे एका कागदावर लिहून ठेवले आहे की माझे पैसे हरवले आहेत, पण तुझ्यासारखी भली माणसे मला इथे पाचशे रुपये देण्यासाठी येतात. मी तुला खरंच विनम्र विनंती करते की मला हे पैसे नको आहेत, हे पैसे माझे नाही आहे. त्या माणसाला आजीचं प्रामाणिकपणा एवढा आवडतो की तो आजीला विनम आपण विनंती करतो की आजी मी आता एवढ्या लांब आलोय तुमच्यासाठी, तर हे पैसे घेऊ करा. तो भरपूर आग्रह करतो. आग्रहानंतर आजी शेवटी ते पैसे घेते आणि त्या माणसाला एक विनंती करते आणि त्याला सांगते की बाळा, जाता जाता तो कागद ज्याने कोणी तिथे चिकटवला आहे तो काढून फेकून दे. तो आजीला सांगतो मी नक्कीच काढून टाकेन आणि तिथून निघतो. तो परत येत असताना त्या झाडाकडे पाहतो, त्या कागदावर बघतो आणि तो विचार करतो, माझ्या अगोदर जी काही पन्नास साठ माणसे इथे येऊन गेली आहेत त्यांनी जर हा कागद काढून फेकला नसेल तर मी तरी का काढू? मी माझ्यासारखेच अजून पन्नास साठ माणसं त्या आजीची जर मदत करणार असतील तर खरंच त्या आजीची परिस्थिती सुधरेल. अशा विचाराने तो तिथला कागद न काढताच निघून जातो. तसे पण आपण केलेले दान कधीही व्यर्थ जात नाही, ते कुठच्या ना कुठच्या रूपाने आपल्यापर्यंत परत येतेच. परत एकदा सांगायला आवडेल की मित्रांनो, आपल्याकडे जर अशी परिस्थिती असेल की आपण एखाद्याला मदत करू शकू तर नक्कीच मदत करा. अशाने त्याचे आपल्याला आशीर्वादच मिळतात आणि ते आशीर्वाद कोणत्या परिस्थितीत आपल्या कामी येतील हे सांगता येत नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.